मित्रांनो, काल गेलो होतो संगमला. इथं मित्रांनो तीन नद्याचा संगम आहे, मांजरा नदी आणि कमलनगर नदी, तिकडे शिवनी नदी. तुम्ही बघू शकता संगम. खूप पवित्र स्थान आहे मित्रांनो. इथं तीन नद्याचा संगम असल्यामुळे इथं लई लोक दर्शनाला येतात मित्रांनो महादेवाच्या. तुम्ही बघू शकता नदीला पाणी किती आहे मित्रांनो, भरपूर पाणी आलं मित्रांनो नदीला. काल अजून आमच्याकडे खूप पाऊस पडला आहे, त्याच्यामुळं भरपूर पाणी आलं बघा. संगम देवस्थान महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो, खूप छान मंदिर आहे. दररोज 24 तास जेवण असते मित्रांनो ह्या मंदिरापाशी. बघा संगम. बघा इकडे कमलनगरची नदी, ते सरळ तिकडून मांजरा नदी येते मित्रांनो लातूरवरून, आणि तिकडून शिवनी नदी एक आहे मित्रांनो. कसं वाटलं तुम्हाला मित्रांनो मांजरा नदीचा संगम? लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. संगमला गेलो होतो मित्रांनो आंघोळ करायला, तीन नद्याचं संगम जागी गेलो होतो बघा. कसं वाटलं व्लॉग कमेंट करा. खूप आनंद आला मित्रांनो, जाऊन फिरून आलो बघा. चला मग बाय.